अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर आज महाराष्ट्र विधानसभा नियम चौऱ्याण्णव अन्वये मी ही अर्धा तासाची सूचना देऊन वक्तव्य करत आहे. अध्यक्ष महोदय, जामनेर तालुक्यामध्ये जैन बहुउद्देशीय संस्था जामनेर ही अनेक वर्षापासून <clears throat> विविध प्रकारचे शैक्षणिक संकुल उभारून B Ed college, pharmacy college, junior college, nursing college, physiotherapy college, homeopathy college आदी वेगवेगळ्या विषयांची अभ्यासक्रम तिथे घेत असते. अतिशय गंभीर बाब अशी समोर आलेली आहे. या संस्थेने जेवढी जेवढी बांधकामं केली आहेत मंत्री महोदय, त्या सर्व बांधकामाच्या अकृषक परवानग्या पूर्णपणे बोगस आहेत. नंबर दोन, टाउन प्लॅनिंगने दिलेल्या सर्व ज्या परवानग्या आहेत त्या देखील बोगस आहेत. टाउन प्लॅनिंगचं एक पत्र मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. दोन हजार बारा साली outward number three three six nine याद्वारे टाउन प्लॅनिंगमधून बांधकामाच्या संदर्भात गेलेलं पत्र, पत्राचा आउटवर्ड नंबर तोच आणि त्याची तारीख दोन हजार बारा ऐवजी दोन हजार वीस केली, छेडछाड केली, फोर्जरी केली आणि ते प्रमाणपत्र पुढच्या परवानग्या वापरण्यासाठी मिळालं. अध्यक्ष महोदय, इतकी गंभीर बाब आहे की त्यांनी three three six nine of two thousand ट्वेल्वचं जे पत्र आहे त्या पत्राला three three six nine two thousand two twenty केलं, परंतु एखादी चुकीची गोष्ट करत असताना बरोबर माणसं चुकत असतात आणि र द जोशी नावाचे जे नगरा नग रचनाकार आहेत त्यांची बाराला सही आहे. आता वीसचं हेच पत्र त्यांनी दाखवून सबमिट करून पुढच्या परवानग्या घेतले. र द जोशी हे दुर्दैवाने अठरा सालीच दिवंगत झालेले आहेत आणि दोन हजार वीस साली त्यांची सही दाखवून त्यांनी. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कंप्लीशन सर्टिफिकेट कसं देऊ शकते? देऊ शकत नाही. एक ग्रामपंचायतचं कंप्लीशन सर्टिफिकेट जे बोगस आहे मी आपल्यापर्यंत पाठवतो, मंत्री महोदयांपर्यंत येईल ते. ग्रामपंचायतमध्ये एवढे कॉम्पिटंट अथॉरिटीज नाही आहेत. <clears throat> त्यांनी हॉस्पिटलची रचना केलेली आहे, ऑपरेशन थिएटर कुठे आहे, पॅथॉलॉजी कुठे आहे, किती स्क्वेअर फीट आहे, पूर्णपणे बोगस अशा प्रकारचं आहे. ग्रामपंचायतला विचारलं असता ग्रामपंचायतने माहितीच्या अधिकाराखाली क्लिअर कट सांगितलं की हे प्रमाणपत्र बोगस आहे, हे आम्ही दिलेलं नाही. त्याच्या उपर जे ग्रामसेवक त्यावेळेस कार्यरत होते त्यांची जी सही आहे ते ग्रामपंचायत ग्रामसेवक हे जवळजवळ दीड वर्षापूर्वी तिथून त्यांची बदली झालेली आहे आणि त्याच नावाने पुढच्या तारखेला त्यांनी हे सगळं अशा प्रकारचे फेक पेपर्स तयार करून शासनाची दिशाभूल केलेली आहे. या बिल्डिंग इमारतीचा परवाना बोगस, अकृषिक परवाना बोगस, कम्प्लिशन सर्टिफिकेट बोगस, त्याच्यावर त्यांनी फायर फायटिंगचं जामनेर नगर परि नगरपंचायतकडून पत्र घेतलेलं आहे, कम्प्लिशन झालेलं आहे. जेव्हा माहितीच्या अधिकाराखाली जामनेर नगर परिषदेला हे जेव्हा विचारलं त्यावेळेस त्यांनी दिलेलं जे उत्तर आहे ते देखील मी आपल्यामार्फत मंत्री महोदयांकडे पाठवतो. मंत्री महोदय, आम्ही अशा प्रकारचा कुठचाही फायर कम्प्लिशन एन ओ सीचं सर्टिफिकेट दिलेलं नाही असं लेखी जामनेर नगरपंचायतने आपल्याला दिलेलं. मंत्री महोदय, इन्स्पेक्शन करायला लोक गेले, आपले सगळे कॉम्पिटंट अथॉरिटी तिथे होते, डेप्युटी कलेक्टर होते, तहसीलदार होते, आणि या सर्वांनी जेव्हा तिथे गेले पंचनामा करण्यासाठी, ते जे हॉस्पिटल त्यांनी जे दाखवलंय मंत्री महोदय, ते हॉस्पिटल म्हणजे काय नाही, एक हॉल आहे, तिथे कोणी नव्हतं.
माधुरी मिसाळला बोलवा, तिच्या आहे. फोन लावा तिला, फोन लावा अर्जंट. हॅलो.
ह्या सगळं अधिकाऱ्यांनीच तो हॉस्पिटल लिहिलेलं नाव होतं म्हणून तो वर दरवाजा उघडला, शटर उघडलं, आत काही नाही, एक दोन तीन हजार स्क्वेअर फीटचा हॉल आहे ना, तिथे कुठच्याही पॅथॉलॉजी आहे, काही नाही, काही नाही. आणि ते हॉस्पिटल दाखवून ह्या नर्सिंग बिर्सिंग हे जे सगळे जे शैक्षणिक त्याच्या परवानग्या त्यांनी घेतल्या आहेत, पूर्णपणे अवैधपणे अशा प्रकारच्या शिक्षणामध्ये होत असणाऱ्या चुकीच्या गोष्टी प्रचंड गंभीर आहेत. आणि म्हणून आज अध्यक्ष महोदय, ही सगळी बोगस प्रमाणपत्र जी आहेत ती चेक केली पाहिजे. चेक करणारे अथॉरिटी कोण आहे की बाबा ते सत्य आहेत असत्य आहेत, त्यात पोलीस. आणि म्हणून शासनाची अशा प्रकारची दिशाभूल करून ज्या संस्थेने शासनाचा महसूल बुडवलेला आहे, अनेक प्रकारच्या त्यांना नोटीस रॉयल रॉयल्टीच्या बाबतीमध्ये आहेत, त्या देखील रॉयल्टी पे केलेली नाहीत. आणि म्हणून मला माझी विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करायची आहे की अशा प्रकारचे प्रकार हे प्रचंड गंभीर आहेत, याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून ही सगळी अथॉरिटी, ही जी अथॉरिटीची जे पत्र आहेत वेगवेगळ्या सक्षम अधिकाऱ्यांची, याची ओरिजिनल पत्रकं बरोबर घेऊन त्याची तपासणी करायची असेल तर फोर्जरीच्या अंडरमध्ये फोर सिक्स I P सीच्या four sixty seven four twenty शासनाची फसवणूक <clears throat> या प्रकारे संबंधित कार्यक्षम आणि कॉम्पिटंट अथॉरिटीने स्वतःहून या संस्थेच्या विरुद्ध एफ आय आर नोंदवला पाहिजे. तर मग याची सगळी सत्य, ओरिजिनल, डुप्लिकेट्स हे सगळं चेक करून हा सगळा प्रकार उघडकीस येईल. शिक्षणाच्या दानाच्या नावाखाली ते अशा प्रकारचे एखादा कुठेतरी दहा पाच दहा हजार दोन चार हजार फुटाचा हॉल करायचा आणि त्या त्याला हॉस्पिटल दाखवून या सगळ्या मुलांना ॲडमिशन द्यायची. तिथे काय शिक्षण देणार? तिथे तिथे हॉस्पिटलच नाही आहे, तिथे पेशंटच नाही आहेत, काय फिजिओथेरपीचं शिक्षण काय देणार, नर्सिंगचं शिक्षण काय देणार, बी एड कॉलेजचं शिक्षण काय देणार?
हा, डॉक्टर सुद्धा नाही, काहीच नाही ना. त्यामुळे अशा प्रकारे ही जनतेची फसवणूक होते, आमच्या तरुण पिढीची फसवणूक होते. निव्वळ तिथे जायचं आणि मग सर्टिफिकेट घेऊन बाहेर पडायचं आणि त्यांना लाखो रुपये द्यायचे, अशा प्रकारचा अवैध हा व्यवसाय आहे असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून शिक्षण ज्ञानदानाचे
प्रश्न घ्या. प्र- यावरती प्रश्न विचारा मंत्री महोदयांना.
नाही, प्रश्न हा आहे की मंत्री महोदय या बाबतीमध्ये संबंधित सक्षम अधिकारी आपल्या विभागाचे असतील, रेव्हेन्यूचे असतील, नगर रचनाकारचे असतील, अशा सर्व अधिकाऱ्यांना सेपरेट चारशे सदुसष्टच्या अंतर्गत, फोर्जरीच्या अंतर्गत एफ आय आर या संस्थेवर दाखल करून आपण चौकशी करणार का? नंबर एक. आणि नंबर दोन, चौकशीमध्ये हे सगळं निष्पन्न झाल्यानंतर या संस्थेच्या सर्व परवानग्या रद्द करणार का?